प्रिय आई बाबा, तुम्ही आम्हाला खूप खूप आवडता. पण मग मध्येच असं काय होतं तुम्ही आमच्यावर वैतागता आणि आम्ही तुमच्यावर? आपल्याला तर बुवा जाम गोंधळायला होतं. आपण हा गोंधळ कमी करायचा का? मग त्यासाठी हे वाचाच. माझं तुमच्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष असतं. तुमच्याकडे पाहूनच तर मी बोलायला वागायला शिकतोय. आधी मला येणाऱ्या शंका तुम्ही दूर करा. नवीन माहिती मिळविण्याचा माझा उत्साह मग कसा वाढेल तो पहा. मला कुतूहल वाटते म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारत राहतो. तुमची परीक्षा घेण्यासाठी नाही काही. माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हालाही माहीत नसेल तर इतरांना विचारून मला सांगाल? माझ्याशी मित्रासारखे वागलात तर मलाही तुमचं दडपण वाटणार नाही. मला उगीच शिक्षा करू नका, मी तुम्हाला भ्यायला लागेन. माझ्यावर उगीच रागावू नका, मला त्याचं खूप वाईट वाटतं. मला सतत धाकात नका ठेवू, माझी वाढ थांबेल. माझ्यासमोर माझ्या शिक्षकांवर टीका करू नका, त्यांच्याबद्दल मला आदर वाटू द्या. मी अभ्यासाला बसलो की माझ्या शेजारी तुम्हीही काहीतरी वाचत बसा, मला हुरूप येईल. मी शाळेत काय करतो याची अधूनमधून माझ्या शिक्षकांकडे चौकशी करा, मला छान वाटेल. माझा अभ्यास घेण्याआधी माझ्या पुस्तकात काय आहे ते तर वाचून बघा. मी सहसा शाळा चुकवतच नाही, पण एखादे वेळी मला ती चुकवावीशी वाटली तर त्याचे कारण जाणून घ्या. तुम्ही अधूनमधून माझे दप्तर भरता ते पाहून मलाही दप्तर नेटकेपणाने भरता यायला लागलंय. मला आपलं शरीर, घर स्वच्छ कसं ठेवायचं ते समजलंय. आपला परिसर स्वच्छ ठेवायला मला तुमची मदत लागेल. टीव्हीवरचे आमच्यासाठी असलेले कार्यक्रम तुम्हीही पहा ना आमच्याबरोबर. माझी काळजी करू नका. मी कुठे चाललो आहे आणि केव्हा परतणार आहे ते सांगूनच तर मी घराबाहेर पडतो. अवांतर वाचनासाठी मला तुम्ही पुस्तके, मासिके आणून द्याल?
मी चुकलो तर माझ्यावर रागावू नका, समजावून सांगा, म्हणजे मी परत चुकणार नाही. मी लवकर उठावं असं तुम्हाला वाटतंय ना, मग मला रात्री लवकर झोपू द्या. व्यायाम करणं चांगलं हे मला तुमच्या आचरणातून कळू द्या. माझे दोष तुम्ही सांगितल्याशिवाय मला कसे कळतील? कधी अपयश आलंच तर मी खचून जाऊ नये म्हणून मला खिलाडूपणा शिकवाल? मला पर्यायी प्रश्न विचारा, म्हणजे माझ्या विचारांना चालना मिळेल. तुम्ही नेहमीच्या आवाजात सांगितलेल्या गोष्टी अधिक चांगल्या समजतात. ओरडलात की मी गांगरतो. मी काय करू नये ते सांगण्यापेक्षा काय करावं तेवढंच सांगा. पाहुण्यांसमोर माझा अपमान करू नका. माझ्याबद्दल त्यांना काय वाटेल? माझ्या मित्र आणि मैत्रिणींसमोर नावं नका ना ठेवू मला. मी चिडलेलो असताना मला काही सांगू नका. मी शांत झाल्यावर सांगा. माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही. पानगळ कशी होते नि नवी पालवी कशी फुटते हे प्रत्यक्ष दाखविल्याशिवाय कसे कळेल मला? भारी वस्तू कशा प्रकारे हाताळायची ते मला शिकवा, म्हणजे मग माझ्या हातून त्या बिघडल्या जाणार नाहीत. तुम्ही घरात करता ती सारी कामे मला हळूहळू शिकवाल करायला? काय करायचे ते सांगा, कसे करायचे ते सांगू नका. मलाही जरा डोके चालवू द्या ना. मी जबाबदाऱ्यांनी वागावं हे एकदम कबूल. मी जबाबदारीनं वागावं हे एकदम कबूल, पण त्यासाठी आधी माझ्यावर जबाबदारी तर सोपून बघा. घरातल्या अडीअडचणी मलाही कळू देत. तुम्ही माझ्यात काय चांगलं नाही याचाच पाढा वाचता, त्यापेक्षा माझ्यात काय चांगलं आहे तेही सांगत जा ना. तुमच्या मनातील भीती माझ्या मनात निर्माण करू नका. माझ्या वाढीची एक नैसर्गिक लय आणि गती आहे, ती तशीच राहू द्या. एकदा मी चुकलो म्हणून नेहमीच का चुकणार आहे?
तुम्हालाही माझ्यासारख्या गमती करता येतात हे पाहून मलाही मजा वाटते. माझं कौतुक करा, पण अति नको. तुमचा राग अनावर झाला की तुम्ही मला मारता, पण त्याचे वण मनावर उठतात. माझे छोटे छोटे निर्णय मलाच घेऊ द्या. आम्ही सारी भावंड सारखीच हे तुमच्या बोलण्या वागण्यातून आम्हाला कळू द्या. गरज, सोय आणि चैन यांतील फरक मला समजावून सांगा. मी गृहपाठ करताना तुम्ही माझ्या जवळपास असा. अडचण आली तर विचारायला बरे. आपल्या घरात मलाही स्थान आहे असं मला वाटू द्या. माझ्या यशासाठी सोयी पुरविणे हे तुमचे काम, पण प्रयत्न करणं हे माझं काम. पोस्टाचे, बँकेचे व्यवहार मला समजू द्या. प्रवासापूर्वी तिकिटाचे आरक्षण कसे करायचे ते एकदा दाखवून द्या. मग असली कामे मलाच करू द्या. नुसता हिशेब ठेवायला शिकवू नका, हिशेबीपणाने कसे वागायचे तेही शिकवा. माझ्या वागण्यातील चांगल्या गोष्टी मी तुमच्याकडूनच तर शिकलो. माझी अभ्यासाची आणि तुम्ही टीव्ही पाहण्याची वेळ वेगवेगळी ठेवूया. माझ्या यशाबद्दलच्या अपेक्षा माझ्या आवाक्यातीलच असू द्या. मी प्रयत्नात कमी पडलो तर जरूर रागवा. खाऊ, खेळणी यांच्यापेक्षा तुमचं माझ्याजवळ असणं मला अधिक प्रिय आहे. माझी मैत्री कोणाशी असावी ते माझे मलाच ठरवू द्या. माझ्यातल्या बदलाची काळजी करू नका, ते स्वाभाविक आहेत, समजून घ्या. मतदानाचा अधिकार मला अठराव्या वर्षी मिळणार, तोपर्यंत निदान मत कसं बनतं ते तरी कळू द्या. काम म्हणजे काम, त्यात मुलांची कामे, मुलींची कामे असा भेदभाव कशाला? आमच्या फॅशनला नाक नका मुरडू. मला तुम्ही दोघंही आवडता. जेव्हा तुम्ही दोघं भांडता तेव्हा मी गोंधळतो.
तुम्ही भांडलाच नाहीत तर? पैसा, वेळ, श्रम यांचा अपव्यय टाळायला शिकवा. मी काटकसर करावी असं तुम्ही म्हणता. कधी केली तर मलाच कंजूष म्हणता. काटकसरपणा आणि कंजूषपणा यांतील फरक समजावून द्याल? उदारपणा आणि उधळेपणा यांतील फरक मला शिकवा. सारखे सारखे माझे दोष काढू नका. ते कसे कमी करायचे ते सांगा. मी गंमत म्हणून खोड्या करतोच, पण कधी कधी तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठीही करतो. एखादं कुत्र्याचं किंवा मांजराचं पिल्लू मला पाळू द्या. माझा एकटेपणा कमी होईल. चित्र काढणं, रंगवणं म्हणजे वेळ फुकट घालवणं नाही. माझी काळजी करू नका. मला काळजी घ्यायला शिकवा. तुम्ही सहनशीलता दाखवलीत की मीही संयमी बनेन. मला काही गोष्टी जमत नाहीत म्हणून माझी हेटाळणी करू नका. सरावाने मला त्या जमतील सुद्धा. मी हरलो तरीही मला उत्तेजन द्या. माझा आत्मविश्वास वाढेल. मी लहान असून सुद्धा तुम्ही माझं मत विचारात घेता, त्यामुळे मलाही आपण कोणीतरी आहोत असं वाटतं. माझ्यावर हळवं प्रेम करू नका, कठोर प्रेम करा. झाडाला छान आकार द्यायला नको त्या फांद्या छाटाव्याच लागतात की. मला परीक्षेची भीती घालण्यापेक्षा तिचं महत्त्व समजावून सांगा. माझ्या तोंडून शिवी आली तर मला सूळ भरायला सांगाच, पण त्याचबरोबर घरात दुसरं कोणी ती शिवी वापरत नाही ना तेही बघा. आमच्या काही गोष्टी आमच्या मनानं, काही तुमच्या सल्ल्यानं, तर काही आपण सर्वांनी मिळून ठरवूया का? आम्हाला चांगलं वागवलं तर आम्ही चांगलं वागतो, आम्हाला वाईट वागवलं तर आम्हीही वाईटच वागतो. घरात एक वेळ खाऊ नसला किंवा हवं ते खेळणं नसलं तरी चालेल, पण तुम्ही दोघं हवे म्हणजे हवेतच मला. मी लाजरा असलो तरी हे आमचं लाजाळूचं झाड अशी माझी इतरांना ओळख करून देऊ नका.
वाईट वाटून मी थोडी रडते. रडत असेल तर मला रडू द्या. एखाद्याची वस्तू मी मागून आणली तर काम होताच ती परत करायला लावा मला.